जय हरी. आज पुन्हा एकदा एका गोड दृष्टांताकडे आपण लक्ष देऊया. दृष्टांत असा, चित्त शुद्ध होती तरी शत्रुमित्र होती, व्याघ्र न खाती सर्पतया. एक प्रसिद्ध असा दृष्टांत सर्वांना श्रुत आहे. परळीमधले महान संत जगमित्र नागा यांच्या जीवनातला हा प्रसंग आहे. जगमित्र नागा हे खूप तन्मयतेने, श्रद्धेने, प्रेमाने देवाचं नामस्मरण करायचे. काही गावातली मंडळी त्यांना मानायची, पण काही दुराचारी मंडळी त्यांना त्रास द्यायचेत. एक दिवस असा झाला, आपल्या झोपडीमध्ये ते नामस्मरण करत बसले असताना काही कुत्सित लोकांनी, दुष्ट लोकांनी त्या झोपडीला आग लावली. हा हा म्हणता ती झोपडी आगीच्या त्या विळख्यामध्ये सापडली गेली. आतमध्ये शांत चित्ताने संत जगमित्र नागा नामस्मरण करतायत. बरीचशी जी लोकं जी मानत होती, जी प्रेमळ होती, जी सात्विक होती, त्यांनी देवाचा धावा केला. म्हटले, देवा तुझं नामस्मरण करणारा भक्त आतमध्ये होरपळतोय, जळतोय, काहीतरी कर. तेवढ्यात भगवंतांनी धावा केला आणि ती झोपडीतली आग शांत झाली. संत जगमित्र नागा बाहेर आले. लोकांना आनंद वाटला, त्यांचा जय जयकार केला. काही मंडळींनी भगवंताचे दास, भगवंताचे भक्त म्हणून काही जमीन त्यांना दान केली. आपल्या शेतीमध्ये काम करत असताना संत जगमित्र नागा हे भगवंताचं नामस्मरण करत होते. पूर्वी शेतसारा भरण्याची पद्धत होती आणि एक नवीन हवालदार तिथे बदली करून आला. त्या हवालदाराला लोकांनी सांगितलं की संत जगमित्र नागा यांच्याकडून तुम्ही सारा घेऊ नका, ते भक्त आहेत आणि आम्ही गावानी त्यांना जमीन दान केलेली आहे. त्या हवालदाराने ऐकलं नाही. म्हटले, कोण भक्त, मला काही घेणं देणं नाही, मला फक्त सारा पाहिजे. असं करताना पाहिलं आणि या जगमित्र नागांची परीक्षा घेण्याचं ठरवलं. हवालदार म्हणतो, नक्कीच हा मोठा संत आहे का, मोठा भक्त आहे का, पाहू तर जरा. म्हणून काय झालं, ह्या हवालदाराने एक गंमत करायचं ठरवलं. संत जगमित्र नागा यांना त्यांनी निमंत्रण दिलं आणि सांगितलं, मी तुमचा सारा कमी करेन, पण माझ्या मुलाच्या लग्नाला आमचं जे देवक आहे ते वाघोबा तुम्ही जंगलातून घेऊन या. आता संतांची वृत्तीच ती आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचारी. संत जगमित्र नागा निघाले. वनामध्ये जात असताना भगवंत त्यांना भेटले. भगवंत विचारतो, अरे कशा करता निघाला? त्यांनी सांगितलं, माझा मित्र जो हवालदार आहे त्याच्या मुलाच्या लग्नाला वाघोबाचं देवक पाहिजे. भगवंत न सांगता कळो येते अंतर. भगवान म्हणतात, अरे तो दृष्ट भावनेने तुझी परीक्षा आणि तुझी हेळसांड करण्याकरता त्यांनी हा सगळा कट रचलेला आहे. त्यांनी सांगितलं, नाही, मला ते वाघोबा नेलंच पाहिजे. भगवंतांनी वाघाचं रूप घेतलं. वाघ घेऊन संत जगमित्र नागा गावाच्या वेशीवर आल्यावर हा हा म्हणता अख्ख्या गावामध्ये बातमी पसरली की संत जगमित्र नागा हे वाघाला घेऊन येत आहेत. आता वाघोबा म्हटलं, सगळेजण घाबरले, सगळ्यांनी आपापले दरवाजे लावले.
तो हवालदाराने सुद्धा आपला दरवाजा लावला, आतमध्ये बसला. दारामध्ये वाघ घेऊन आल्यानंतर त्याने सांगितलं, अहो हा वाघ मी फक्त तुमच्या मजेकरता, तुमची हेळसांड करण्याकरता, तुमची परीक्षा घेण्याकरता, पण नक्कीच तुमचं चित्त शुद्ध आहे, मला तुम्ही क्षमा करा. तुकोबाराय तेच म्हणतात, जो अंतःकरणाने परमार्थ करतो, ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे त्याला कोणीही वैरी होत नाही. किती मोठं वैरी जर असेल तरी तो कालांतराने आपला मित्र होत असतो. म्हणून आपलंही चित्त शुद्ध असणं गरजेचं आहे. सर्व भूतामध्ये, सर्व प्राणीमात्रामध्ये एक ईश्वराचा अंश पाहून आपण जर सगळीकडे त्याला पाहिलं आणि चित्त शुद्ध केलं तर आपल्यालाही चित्त शुद्ध होती तरी शत्रू मित्र होती, व्याघ्र न खाती सर्पतया. म्हणून अशाच एका गोड दृष्टांताने पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हरी.